हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे, ज्याचं नाव आहे माधुरी लाईफस्टाईल ब्लॉग. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. तर इथे माझी सकाळची सुरुवात झालेली आहे आणि मी इथे लावत आहे आमच्या अंगणामध्ये खराटा आणि सोबत पाणीसुद्धा मारून घेतलं आहे, कारण की जे अंगण आहे थोडंसं खराब झालेलं आहे. एक दिवसाआड एकदा पाणी मी टाकत असते. खराटा आणि पाणी मारल्यानंतर माझं अंगण बघा किती चकाचक दिसत आहे आणि सकाळचं वातावरण आहे तर खूप छानसुद्धा वाटत आहे. थोडंफार ऊन पण आहे. इथे माझे दोन अनमोल रतन आहेत ज्यातून झोपलेलेच आहेत. आता 8:30 वाजले आहेत तरी पण ते झोपेतच आहेत. मी इथे माझी बनवलेली आहे मॉर्निंग ड्रिंक, जे मी सकाळी उपाशी पोटी पित असते. तर आता त्याला गाळून घेत आहे, कारण की आता मला ती प्यायची आहे, थोडीफार थंडी झाली आहे म्हणून. जिम बंद करून मला साधारण 6-7 महिने झालेले आहेत आणि घरी पण एक्सरसाइज मी करत होती, ती एक्सरसाइज पण करणं मी बंद केली आहे. तर 2 महिने झाले मी घरी एक्सरसाइजसुद्धा करत नाही, इकडे तिकडे असल्यामुळे धावपळ होत आहे. तर आता म्हटलं चला एक्सरसाइजसुद्धा करूया, कारण की माझं वेट जे आहे ते थोडंफार वाढलेलं आहे. मला असं वाटतं की मी थोडीशी जाड झाली आहे, म्हणून मी परत एक्सरसाइज चालू झाली. आज माझ्या एक्सरसाइजचा 5वा दिवस आहे आणि मी एक्सरसाइज करता करता मध्येच जो आहे कचऱ्यावाला आला, म्हणून मी एक्सरसाइज सोडून कचऱ्यावाल्याला बघायला गेली, कचरा टाकून आली, कारण की सर्व बाकीचे जे आहेत ते झोपलेले आहे. तर इथे माझी एक्सरसाइज असं असते की मी आता इथली एक एक जे करत आहे, म्हणजे कुठलीही स्टेप जी करत असेल तर ती 10 वेळ रिपीट करणार, मग दुसरी स्टेप करणार, मग ती पण 10 वेळ रिपीट करणार. अशा प्रत्येक स्टेप जे आहे ते मी 10-10 वेळ करत राहते. जर का तुम्हाला तुमचं वेट मेंटेन करायचं असेल तर तुम्हाला एक्सरसाइजशिवाय काहीच पर्याय नाही. इथे माझी एक्सरसाइज जी आहे ती कंप्लीट झाली आहे. आता मिन्नूची पण गुड मॉर्निंग जी आहे ती झालेली आहे. आता झाली माझी अंघोळ, आता करायचा होता मला नाश्ता. तर आज नाश्त्यामध्ये आहेत शेवड्या, तर त्यासाठी आणलेलं आहे दूध. हे दूध जे आहे बाहेरून आणलेलं आहे, कारण की आमचे दूधवाले दादा आहेत जे 12 वाजता येतात, कधी 11:30 वाजता येतात, म्हणून जे आहे ते पॅकेट आणलं आहे. कारण की शेवड्याबरोबर दूध खायला मला, म्हणजे दुधात शेवड्या आणि त्याच्यामध्ये साखर घालून मला खूप आवडते आणि त्यावर जर तूप असेल तर त्याच्याही पेक्षा मस्त. जाऊबाई पुसत होत्या किचनमध्ये लादी आणि मी आणि बिट्टू जे आहे ते किचनमध्ये लुडबुड करत होतो. मी करत होती कारण की तिथे दूध होतो की उसळ नाही गेली पाहिजे, म्हणजे त्याचं उसव जे आहे ते गेलं नाही पाहिजे आणि जे शेवड्या मी टाकल्या आहेत ते जास्त शिजल्या नाही पाहिजे, त्यामुळे मी इथे लुडबुड करत होती आणि बिट्टू माझ्या पाठीमागे मुद्दा मला लुडबुड करत होती. म्हणजे मुलं सकाळी उठल्यानंतर लुडबुड करतातच. तर इथे आमच्या जाऊबाईचं चाललेलं होतं, तुम्ही दोघीजणी तिकडे जाल तर ठीकच ठीक, नाही तर मी तशीच ठेवणार, म्हणजे जे किचन पुसायचं आहे मी तसंच ठेवणार, नंतर तुला वाटलं तेव्हा तू पुसून घेशील, अशा त्या मला म्हणत होत्या. कारण की त्यांना किचनमध्ये जेव्हा ते काम करतात किंवा लादी पुसतात त्यावेळेस त्यांना असे पायपाव कोणी जर केले तर त्यांना अजिबात आवडत नाही, त्याचा पारा जो आहे तो वाढतो.
राहू दे, काही पुसेल, पुसशील का तू नंतर? मी हॉल पुसून घेते. 5-10 मिनटं तिथे थांबून मी जे आहे ते गपचूप निघून हॉलमध्ये निघून गेली, कारण की मला माहिती होतं जर मी अजून तिथे 5-10 मिनटं थांबली तर जाऊबाई ते अजिबातच लादी पुसणार नाही. मी गेल्यानंतर जाऊबाई लगेच आल्या आणि लादी पुसून घेतली. हे दूध, शेवड्या आणि साखर देत आहे मी माझ्या बाबांना. हे आहेत माझे बाबा आणि ही माझी बिट्टू जे चोकोच खात. बिट्टूनी उंडा आणला, तिथे तो खलबत्त्याने ठेचला दोन दोन दिवस. कोणी कोणी केला, कोणी केलं हे बिट्टू, कोणी केला हे? नाही का, हे इथे घाण कोणी केली? हे पीठ होतं हे इथे. <laughs> असं कसं केलं मम्मीनी? अशा कसं केला?
अरे, काय चांगलं करतेस बेटा तू. वा मेरे बेटा.
बस.
क्या देख रही हो उसमें? हाँ.
इथे उकडतोय चहा आणि एकीकडे चालू आहेत पोहे, ते आर्यनसाठी, कारण की आर्यनला फारशा शेवड्या आवडत नाहीत. अर्ध्या एका तासापूर्वी या मूर्तीवाल्या दादांशी जाऊबाईचं बोलणं झालं आणि जाऊबाईंनी एक मूर्ती त्यांना मागवली. तर ही पंचधातूची मूर्ती आहे. ही मूर्ती ना थोडी व्यवस्थित नव्हती, म्हणजे ज्याचे फिनिशिंग वगैरे व्यवस्थित नव्हती, त्यामुळे जाऊबाई त्या दादांना बोलले की हे मूर्ती नको बा मला. तर ते बोलले की तुम्ही हे ठेवून घ्या, ज्यावेळेस नवीन येईल त्यावेळेस मी तुम्हाला दोन तीन दाखवायला येईन, त्यामध्ये तुम्ही घेऊन घ्याल. तरी आता मी ठेवून घेतली आणि नंतर चेंज करू. आणि पंचधातूची मूर्ती म्हटल्यानंतर की ती काही स्वस्त नाही राहत आणि आपण एकदाच वस्तू घेतो तर ती पण परखून घ्यायची. आणि आमच्या जाऊबाईचं काम खूप किचकट आहे, ते एकदाच वस्तू घेतात पण त्यांचं असं आहे की पूर्ण परख करूनच वस्तू घेणार, पूर्ण बारीकातलं बारीक काम ते बघणार, त्यानंतरच कुठली वस्तू घेणार. आणि ही गोष्ट फार चांगली आहे, कारण की आपण पैसे देतो तर त्यांच्यात आपलं समाधान पण झालं पाहिजे. नाश्ता चहा आवरून मी आले इथे माझं स्किन केअर रुटीन करायला, ते पण मीनूच्या रूममध्ये, कारण मी त्यांच्याच रूममध्ये तयारी करत असते, कारण की माझ्या रूममधला AC जे अजूनही दुरुस्त केलेला नाही, त्यामुळे खूप गरमी होते, म्हणून मी जरा वारा वगैरे खायला त्यांच्या रूममध्ये येत असते. आणि आजचा छोटासा ब्लॉग जो आहे तो मी इथेच थांबवते. आणि तुम्हाला असं वाटते मी चेहऱ्यावरती काय मारत आहे, तर इथे मी जरा चेहऱ्याची म्हणजे फेसची पण थोडीफार एक्सरसाइज करत असते. व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.